महाराष्ट्र सरकार विशेष जनसुरक्षा विधेयक आणू पाहत आहे. सरकारच्या वतीनं महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक आणले जात आहे. हे विधेयक म्हणजे भारतीय संविधानानं या जनतेला, लोकांना दिलेले जे मूलभूत अधिकार आहेत, ते घटनात्मक अधिकार आहे, लोकशाहीनं दिलेले जे अधिकार आहेत ते हिरावून घेऊन सरकारची हुकुमशाही जनतेवर लादण्याचं कटकारस्थानाचा भाग म्हणजे हे जनसुरक्षा विधेयक आहे. लोकशाहीला बाधा आणणारे आणि सरकारला, शासन प्रशासनाला जास्त अधिकार देणारे, लोकांच्या हक्काची गळचेपी करणारे हे विधेयक आहे, जनसुरक्षा विधेयक आहे. म्हणजे थोडक्यात सरळ सरळ याचा अर्थ जर सांगायचं म्हटलं तर संविधानाच्या नावाखाली मनुस्मृतीची अंमलबजावणी करण्याचं भाजप सरकारचं ब्राह्मणवादी षडयंत्राचा हा भाग आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. खरं तर या विधेयकाला आश्चर्य वाटते. विधेयकाचं नाव आहे जनसुरक्षा विधेयक, की जनतेवर सरकारची गुलामी लादण्याचं हे विधेयक आहे आणि त्याला नाव दिलंय जनसुरक्षा विधेयक. खरं तर या विधेयकाचं नाव असं असायला पाहिजे, जनसुरक्षा विधेयक नसून सरकार सुरक्षा विधेयक असं या विधेयकाचं नाव असायला पाहिजे. कारण सरकारला विशेष अधिकार प्राप्त करून देणारा कायदा आणि ते विधेयक हे विधेयकाचं खरं विधेयकाचं हेतू आणि उद्दिष्ट हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि या महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस असे म्हणतात की महाराष्ट्रामध्ये शहरामध्ये नक्षलवादी वाढलेले आहे, नक्षल शहरामध्ये नक्षलवादी संघटना वाढलेल्या आहे आणि नक्षलवादापासून या देशाला, महाराष्ट्राला धोका आहे आणि नक्षलवादी संघटनेचा, नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी या विधेयकाचं प्रास्ताविक आहे. खरं तर नक्षलवादाचं कुणीही समर्थन करू शकत नाही, अजिबात नाही. नक्षलवाद आणि नक्षलवाद्यांच्या संघटनेचा बेमोट आणि नायनाट केलाच पाहिजे, त्याला जनतेचं सदैव समर्थनच आहे, त्याबाबत दुमत अजिबात नाही. नक्षलवादांचं समर्थन कुणीच करू शकत नाही, त्याचा नायनाटच झाला पाहिजे. परंतु या विधेयकामध्ये मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणण्याप्रमाणे हे विधेयक जर नक्षलवाद संघटनेचा बिमोड करणार असतील तर त्या विधेयकामध्ये नक्षलवाद हा शब्द तर पाहिजे.
नक्षलवादाचा संघटनेचा बेमोड करणारा असा अशा शब्दाचा उल्लेख तर पाहिजे. काहीही संबंध आणि काहीही संबंध या विधेयकाचा नाही, त्याच्यात निदान शब्दशः तर संबंध पाहिजे, शब्द तर नक्षलवादी बिमोड असा शब्द तर पाहिजे. तर तशा प्रकारचा उल्लेख ह्या विधेयकामध्ये अजिबात नाही. फक्त काय म्हटलंय, बेकायदेशीर व्यक्ती, बेकायदेशीर कृत्य आणि बेकायदेशीर संघटना असा ढोबळमानानं उल्लेख आहे. त्याचीही योग्य कायदेशीर घटनात्मक अशी व्याख्या अजिबात करण्यात आली नाही. सरळ सोट किंवा ढोबळमानानं ढोबळ व्याख्या केलेली आहे. बेकायदेशीर संघटना, बेकायदेशीर कृत्य त्याची बी विशेष अशी घटनात्मक व्याख्या याच्यामध्ये केली नाही. निश्चित जरूरपणे महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीर कृत्य करणारे जे व्यक्ती असतील, ज्या संघटने असतील, त्या संघटनेबाबतीत जे बेकायदेशीर कृत्य होत असेल तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. तशा प्रकारचं विधेयक आणावं, आमचं काही म्हणणार नाही. पण प्रस्तुत जनसुरक्षा विधेयक जे आहे ते तशा प्रकारचं नाही. आता बेकायदेशीर कृत्य, बेकायदेशीर संघटना कोणत्या हे ठरवण्याचा अधिकार कोणाला? सरकारला. आणि सरकार कसं ठरवणार? खरंच जर एखादी संघटना बेकायदेशीर कृत्य करत असेल, एखाद्या संघटनेकडून बेकायदेशीर आणि कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचं कृत्य होत असेल, एखाद्या व्यक्तीकडून जर बेकायदेशीर कृत्य करत असेल जरूर ते, आणि हे विधेयक नवीन आणण्याची काय गरज? अगोदर घटनेमध्ये तशा तरतुदा आहेत ना. बेकायदेशीर संघटना आणि बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या व्यक्तीवर कडक कारवाई झाली पाहिजे, याच्यावरती आधीच घटनेमध्ये कायद्यामध्ये तरतूद आहेत ना, त्याला विशेष कायदा करण्याची काय आवश्यकता आहे? आणि आजपर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS हे बेकायदेशीर संघटना, रजिस्टर नसणारी संघटना, त्याच्यावरती किती कारवाई झाल्या? पहिल्यांदा अरे RSSवर कायदेशीर कारवाई करा, बंदी आणा, मग ह्या विधेयकावर बोला, विधेयक प्रस्तावित करा. खरं तर एक लोकांच्या सरकारच्या विरोधात सरकारचं एखादं मत, सरकारचं धोरण, सरकारची एखादी भूमिका जर लोकांना, विरोधी पक्षाला आवडली नाही तर विरोधी पक्षांना त्या सरकारच्या धोरणावरती मत व्यक्त करण्याचा अधिकार हा घटनेनं दिलेला आहे, शिवाय तो लोकांना दिलेला आहे. सरकार विरोधी, लोकांच्या विरोधात एखादं विधेयक असेल, लोकांच्या हक्काची मागणी एक असेल तर त्याच्यावरती तर आंदोलन असेल, त्याच्यावरती मोर्चा असेल, त्याच्यावरती संप असेल, त्याच्यावरती सरकार एखादी संघटना भूमिका मांडत असेल, एखादी व्यक्ती भूमिका मांडत आहे, हे सरकार भारतीय संविधानानं दिलेला तो मूलभूत अधिकार आहे. त्या अधिकारावर गदा आणणारं विधेयक आहे. आणि सरकार जर सरकारच्या विरोधात आवाज, विरोधकांचा आवाज दाबण्याचा हे षडयंत्राचा भाग आहे.
सरकार विरोधी धोरणाचा जन आंदोलनाला रोखण्यासाठी सरकार विरोधात जर एखादं लोकांचा मोर्चा किंवा लोकांचं मत किंवा एखादं व्यक्ती जनतेचा आवाज, सरकार विरोधी जनतेचा न्याय हक्काचा आवाज दाबण्याचा षडयंत्राचा भाग म्हणून हा जनसुरक्षा विधेयक आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. एखाद्या विधेयकाच्या विरोधात सरकारची भूमिका जर चुकीची असेल तर त्याच्यावर बोलायचं नाही. हे बोलण्याचा, हे जो संविधानाने दिलेला मूलभूत जो अधिकार आहे ते हिरावून घेण्याचा आणि सरकारची हुकुमशाही लोकावरती लादण्याचं हे कुटील कारस्थानाचा हा भाग आहे. त्यामुळे सरकार ठरवणार, ते प्रस्तुत विधेयकामध्ये आहे. सरकारच्या विरोधात जर लोकचळवळ उभा राहिली, लोकमोर्चा, लोक आंदोलन उभं राहिलं आणि ज्या करणाऱ्या ज्या संघटना आहे आणि ते सरकारला वाटलं की हा सरकार विरोधात आवाज जातोय आणि ते दाबला गेला पाहिजे, तर अशा सरकार विरोधी न्यायहक्क बजावणाऱ्या न्यायहक्काची मागणी कर बेकायदेशीर नाही, कायदेशीर आणि घटनात्मक मार्गानं लोक जर आंदोलन करत असेल, लोक मागणी करत असेल, लोक हक्कासाठी लढत असेल, विरोधी पक्ष संघटना आणि लोकांची चळवळ उभी राहत असेल तर त्या उभा करणाऱ्या संघटना बेकायदेशीर ठरवण्याचा अधिकार हा सरकारला आहे. मग ते संघटना कायदेशीर कृत्य, बेकायदेशीर कृत्य करत जरी नसली, कायदेशीर कृत्य जरी त्या संघटना करत असतील तर सरकार ते बेकायदेशीर कृत्य आणि त्या करणाऱ्या संघटना बेकायदेशीर संघटना ठरवण्याचा अधिकार सरकारला आणि ते ठरवू शकतात. आणि तशा प्रकारचा प्रस्ताविका मसुद्यामध्ये आहे ते. कोणतेही संघटना, कोणत्याही संघटनेचं कार्य कृत्य हे बेकायदेशीर ठरवण्याचा अधिकार हा सरकारला आहे. आणि म्हणून बहुमताच्या जोरावर सरकारची हुकुमशाही तुम्ही लोकावरती लादू शकत नाही. हे बेकायदेशीर आहे, हे विधेयकच बेकायदेशीर आहे. म्हणून सरकारने हे बेकायदेशीर विधेयक संविधान विरोधी विधेयक आणि बेकायदेशीर विधेयक असणारं जनसुरक्षा विधेयक हे सरकारनं ताबडतोब मागं घ्यावे आणि जनतेची माफी मागावी. खरं तर या आज कशाची कुठल्या विधेयकाची गरज आहे माहीत आहे का? जनसुरक्षा विधेयकाचं नाही. जर केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल तर भारतीय संविधानाच्या विरोधात विसंगत आणि लोकशाहीच्या विरोधात आणि विसंगात जर एखादं सरकार धोरण राबवत असेल, भूमिका बजावत असेल, विचार करत असेल, संविधान विरोधी कृत्य जर एखादं राज्य सरकार करत असेल तर असे सरकारालाच बेकायदेशीर ठरवून त्याला सरकारला पायउतार करण्याचं अधिकार असणारं विधेयक आणण्याची खरं महाराष्ट्राला गरज आहे, विशेषतः देशाला गरज आहे, विशेषतः महाराष्ट्राला गरज आहे.
संविधानाच्या विरोधात जर वर्तन असेल एखादं सरकार करत असेल, संविधानाच्या विसंगत जर धोरण राबवत असेल तर त्या सरकारच बेकायदेशीर ठरवून ते सरकारला पायउतार करण्याचा विशेष अधिकार जनतेला असण्याचं विधेयक आज त्या विधेयकाची खरं गरज आहे. कारण भाजपचं सरकार आल्यापासून संविधान विरुद्ध कृत्याचा धुमधडाका लावलेला आहे, विसंगत धोरण राबवले जात आहे, संविधानाची छेडछाड केली जात आहे. आणि म्हणून अशा उलटा असं विधेयकाला सरकारवर अंकुश आळा घालणारं विधेयक आज आणलं पाहिजे, जनतेला अधिकार विशेष अधिकार देणारं विधेयक असलं पाहिजे. आणि म्हणून एक आहे की आम्हा घटनेनं दिलेला जो कलम 19 अन्वये घटनेला जो मूलभूत घटनेनं जो लोकांना मूलभूत अधिकार दिलेला आहे, भाषण करण्याचा अधिकार, मत व्यक्त करण्याचा अधिकार, मग ते पत्रकाराचा असेल, लोकांचा असेल, विरोधी पक्षाचा असेल, हे लोकांना दिलेला जो मूलभूत अधिकार आहे ते मूलभूत अधिकार हा कुणालाही सत्तेच्या बहुमतावर काढून घेता येत नाही. सरकारला बहुमत आहे म्हणून बहुमताच्या बळावरती सत्तेची हुकुमशाही जनतेवर लादता येत नाही, हे बेकायदेशीर आहे, लक्षात घ्या. कारण महाराष्ट्र या देशामध्ये राष्ट्रपती सार्वभौम नाही, या देशामध्ये पंतप्रधान सार्वभौम नाही, संसद ही सार्वभौम नाही, राज्यसभा सार्वभौम नाही, न्यायपालिका सार्वभौम नाही, तर या देशामध्ये लोक हे सार्वभौम आहे. भारताची प्रस्ताविका वाचा, अभ्यासा. लोक हे सार्वभौम आहे, त्यामुळं लोकांना ते दिलेला मूलभूत अधिकार आहे तो हिरावून राष्ट्रपतीला सुद्धा हिरावून घेता येत नाही मूलभूत अधिकार, तो पंतप्रधानाला, संसदेला, न्यायपालिकेला आणि महाराष्ट्र सरकारला तर अजिबात नाही. हे सरकार संविधानाच्या सरकारच्या हुकुमशाहीच्या बळावर तुम्ही संविधान विरोधी धोरण राबवायला, संविधान विरोधी कायदे आणायला लागलेला आहे. या सरकारचा मी निषेध करतोय, ते ताबडतोब बेकायदेशीर जनसुरक्षा विधेयक हे मागं घेण्यात यावं. कारण कलम 32 नुसार जर आमचा मूलभूत अधिकारामध्ये न्याय सुप्रीम कोर्टाला सुद्धा हस्तक्षेप करता येत नाही, कुठं राज्य सरकार घेऊन बसला? केंद्र सरकारला सुद्धा संविधानानं दिलेल्या लोकांना मूलभूत अधिकार त्याच्यामध्ये हस्तक्षेप करता येत नाही, राष्ट्रपतीला हस्तक्षेप करता येत नाही. जर कलम हस्तक्षेप केला तर कलम 32 अन्वये सुप्रीम कोर्टामध्ये याच्यावरती दाद मागितला जाऊ शकतो. म्हणून सरकारनं जे आणलेलं जे विधेयक आहे हे बेकायदेशीर विधेयक आहे, ते ताबडतोब मागे घेण्यात यावा. लोकांना असल्याला जरूर तुम्ही एखादं आणि त्याच्यासाठी विधेयक असेल, एखादी बेकायदेशीर संघटना असेल की ज्यापासून समाजाला, देशाला, लोकांना धोका होत असेल आणि त्यापासून लोकांचं सुरक्षा करणारं विधेयक, त्याचा कायदा आहे ना, ते अंमलबजावणी करा ना.
भारतीय संविधानानं दिलेलं अभिवचन, लोकशाहीच्या माध्यमातून दिलेलं अभिवचन ते पूर्ण करा ना. कशाला बाकीची लोल नाटकं लावता तुम्ही? कशाला हवी नाटकं? लोकशाहीनं दिलेलं अधिकार, संविधानानं दिलेलं अभिवचन हे सरकार म्हणून पूर्ण करण्याची जबाबदारी आणि कर्तव्य तुमचं आहे ना, ते पूर्ण करा. बाकीची नाटकं कशाला लावता? आणि विशेष म्हणजे सरकार म्हणजे त्या पक्षाची हुकुमशाही नाही, हे समजून घ्या. भाजपचं सरकार आलं म्हणजे भाजपची हुकुमशाही, भाजपचे जे ब्राह्मण ब्राह्मणवाद्यांची हुकुमशाही असं नाही ते. सरकार आलं तुमचं सरकार म्हणजे त्या पक्षाची हुकुमशाही नाही. सरकार म्हणजे त्या पक्षाची बापघरची पेंड आहे काय? हा, सरकार म्हणजे त्या पक्षाची हुकुमशाही काय? अजिबात नाही. म्हणून महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक ताबडतोब मागं घेण्यात यावे. आणि या विधेयकावर जे मत व्यक्त लोकांकडून कसं मत व्यक्त काय करताय लोक ती नाटकं, तरीसुद्धा लोकांनी जास्तीत जास्त विरोध दर्शवावा, जास्तीत जास्त मत व्यक्त करावं. कारण जनसुरक्षा विधेयकाला जर जनसुरक्षा हे नाव असलं तर हे सरकार सुरक्षा विधेयक आहे.